नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वजन कमी करण्यासाठी करा हे घरगुती उपाय. वाढणारे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी पपईचं नियमित सेवन करावं. आहारात पपई नियमित असल्यामुळे शरीरातील अतिरिक्त प्रमाणात असलेली चरबी कमी होण्यास मदत होते. दह्याचं सेवन केल्याने देखील शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. गरमीमध्ये मात्र दिवसातून 2 ते 3 वेळा तुम्ही ताक घेऊ शकता. थंड पाणी पिण्यापेक्षा कोमट पाणी पिण्याला प्राधान्य द्या. पुरेशा प्रमाणात झोप घ्या. पोट कमी होण्यासाठी पिंपळाच्या सालीचे चूर्ण करून भाजून घ्या आणि ते दररोज 3 ग्रॅम इतके ताकात टाकून प्या. आवळा आणि हळद समान मात्रामध्ये घेऊन त्याचे बारीक चूर्ण करून ताकामध्ये टाकून प्या. असे ताक प्यायल्याने तुमचं वजन लवकर कमी होण्यास मदत होते. पचनक्रियेच्या विश्रांतीसाठी दिवसातील जेवण 3 भागात विभागून खा. निसर्ग आपल्याला ऋतुमानानुसार अन्न देतो. आपण हे ऋतूनुसार अन्न घेणं किंवा आहार घेणं गरजेचं आहे. वाढणारे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी दूध, दही, पाणी यांचा आहारामध्ये समावेश करा, परंतु त्यांचं प्रमाण मात्र योग्य ठेवा, कारण यांच्यामध्ये दुधाचे पदार्थ यांच्यामध्ये कॅलरीचं प्रमाण जास्त असतं. रोज सकाळ संध्याकाळ 3 ते 4 किलोमीटर नक्की चाला. रात्रीचं जेवण लवकर करा. तसेच रात्रीच्या आहारात पोळी किंवा भातापेक्षा डाळींचं, भाज्यांचं प्रमाण वाढवा. वजन कमी करायचं असेल तर आहारातील पांढरे पदार्थ जसे की बटाटा, मैदा, साखर, तांदूळ, मीठ यांचं प्रमाण कमी करा. मल्टीग्रेड मल्टीकलर पदार्थ जसे की विविध डाळी, गाजर, पालक, सफरचंद, पपई खाण्यावर जास्त भर द्या. रोज सकाळी उपाशी पोटी मध आणि लिंबू पाणी प्या. रात्री झोपताना 1 चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर ते उकळून प्या. रात्री 1 चमचा जिरा पाण्यात भिजवून ठेवून सकाळी त्यात लिंबू पिळून ते कोमट पाणी नक्की प्या. वजन कमी होण्यास मदत होते. तळलेले पदार्थ किंवा बेकरीचे पदार्थ मात्र कटाक्षाने टाळा. चहा, कॉफीचं प्रमाण कमी ठेवा. आहारात हळद, आलं, अश्वगंध, त्रिफळा, दालचिनी यासारख्या औषधी वनस्पतींचा नक्की समावेश करा. गोड, आंबट, तिखट, तुरट यासारख्या चवींचा मात्र नक्की आस्वाद घ्या. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.